तर शरद पवारांसारखा आदर्श नेता धर्मांध शक्तींसोबत जाणार नाही असं संजय राऊत यांनी विधान केलेलं आहे. खासदार संजय राऊत यांनी याबाबत विश्वास व्यक्त केला आहे. पवार एकीकरणाची सध्या कोणतीही चर्चा नाही. शरद पवार गट भाजपासोबत जाण्याच्या चर्चेवरून बावनकुळे यांचंही वक्तव्य समोर आलंय.
की माननीय शरद पवार साहेबांची जी विचारधारा आहे, शाहू फुले आंबेडकर ही विचारधारा घेऊन ते जातात. यशवंतराव चव्हाणांचा वारसा हा माननीय शरद पवार साहेबच आज या राज्यात आणि देशात चालवत असताना धर्मांध आणि जातीय शक्ती ज्या राज्यात वाढलेल्या आहेत त्या शक्तींबरोबर माननीय पवार साहेबांसारखा नेता जो आमचा आदर्श नेता आहे तो जाईल असं त्यांच्या सहकाऱ्यांना, त्यांच्या समर्थकांना आणि आमच्यासारख्या त्यांच्या चाहत्यांना वाटत.
माझी माहिती अशी आहे की अजून अजून काही चर्चा नाही आहे. जसं तटकरे बोलले की जिची चर्चा सुरू नाही आहे ज्या विषयाची, त्या विषयावर टीका टिप्पणी करून किंवा त्या विषयावर टिप्पणी करून कुणी त्या ठिकाणी संभ्रम तयार करताय किंवा टिप्पण्या करतात आहे, हा विषय चर्चेला आला नाही किंवा मला वाटतं त्यांच्यातही चर्चा या विषयात सुरू नाही. शेवटी त्यांच्या पक्षाचा तो प्रश्न प्रश्न आहे. पण माझी माहिती जी आहे, एक राज्याचा भाजपाचा अध्यक्ष म्हणून मी काही माहिती मला असतं, अजून राष्ट्रवादीच्या एकंदरीत विलना विलीकरण विलिनीकरणाची कुठलीही चर्चा आमच्या कानापर्यंत आली नाही.